नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण शेपूची भाजी बनवणार आहोत. माझी रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. शेपूची भाजी बनवण्यासाठी एक जुडी आपण इथे शेपू घेतलेला आहे. हे शेपू मी साफ करून घेतलेला आहे. आता याला धुवून नंतर मी कापून घेणार आहे. एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. हिला दोन तास भिजत घातलेली आहे डाळीला. आणि सात आठ मिरची मिक्सरमधून आपण वाटून घेणार आहोत. त्याच्यात लसूण टाकून घेऊया. भाजीला तीन पाण्यातून मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता कापून घेऊया. असं भाजी धुतली तर भाजी आपल्याला धुवायला इझी जाते. भाजी आता कापून घ्यायची आहे आपल्याला. गॅसवर आता आपण पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे दोन चम्मच तेल. तेल छान गरम झालेलं आहे. जिरा टाकून घेऊया. आणि आपण आता ही भिजत घातलेली डाळ थोडंसं तेलामध्ये परतून घेणार आहोत. डाळ आपल्याला दोन मिनिटं तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची आणि लसूण वाटलेली हे टाकून घेऊया. अर्धा चम्मच मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. एक छोटा चम्मच हळद टाकायचा आहे. आपण आता भाजी टाकून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे.
पाच मिनटं आपण या भाजीला थोडंसं झाकून शिजू देणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण बघणार आहोत आपली भाजी. भाजी आता खाण्यासाठी रेडी आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. माझ्या रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.